नमस्कार मंडळी, Dipak Farming या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो मित्रांनो. बऱ्याच दिवसानंतर आज आपला व्हिडिओ आलेला आहे मित्रांनो. मित्रांनो, या पहा, घोसाळी ही मांडवावर बांधून झालेली आहे. मध्ये आपण लागवड केलेली कोथिंबीर बऱ्याचपैकी विक्री झालेली आहे मित्रांनो. जी राहिलेली आहे ती आपण शक्यतो धन्यासाठी सोडणार आहे मित्रांनो. मित्रांनो, हे बघा, अशा पद्धतीने आपण मांडव बांधणी केलेली आहे मित्रांनो. घोसाळीला उत्पन्न सुद्धा चालू होण्यास सुरुवात झालेली आहे मित्रांनो. चांगल्या प्रकारे फुलं पण आलेले आहे मित्रांनो. दुधी भोपळा सुद्धा चांगल्या पद्धतीने आलेला आहे, त्यात सुद्धा फुलं येण्यास सुरुवात झालेली आहे मित्रांनो. आपण नंतर लागवड केलेली मुळे सुद्धा आलेली आहे मित्रांनो. सध्या भाजीपालामध्ये मंदी आहे मित्रांनो, त्यामुळे कोथिंबीर ही थोडी मंदीत विक्री केलेली आहे. परंतु कोथिंबीर हे आपले आंतरपीक असल्यामुळे जे उत्पन्न येईल ते आपल्याला नफ्यामध्ये होते मित्रांनो. त्यामुळे आपणाला मंदी जरी असली तरी आपल्याला कोथिंबीर हे पीक फायद्यामध्येच आहे. हे पहा, पलीकडली लाईन दुधी भोपळ्याची मांडावर बांधण्याचं काम चालू आहे. आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया करून आपला चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून माझी भाजीपाला विषयक अपडेट आपल्यापर्यंत पोचू शकेल. आपण लवकरच पलीकडच्या प्लॉटमध्ये गवार लागवड व भुईमुग लागवड यांचे आंतरपिकाचे नियोजन करणार आहे. त्याबद्दल माहिती आहे ती आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपण आपला चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.